दसऱ्याच्या पार्श्वभूमीवर मुंबईकरांनी जीवनवाहिनी असलेल्या लोकलची बदलापूरकरच्या प्रवाशांनी सजावट केली आहे आणि आनंदोत्सव साजरा केलाय. यावेळी बदलापूर रेल्वे स्थानकामध्ये महिला प्रवाशांनी फुगडी घातली आहे, भोंडल्याचा फेर धरलाय आणि फुगड्याही खेळल्यात, आनंद घेतलाय. लोककला, रंगीबेरंगी पताका, फुगे आणि फुलांची आरास करून प्रवाशांनी लोकलचे डबे सजवलेले आहेत.
ही 852 ट्रेन आहे. आम्ही खूप वर्ष झाले या ट्रेनने ट्रॅव्हल करतो. अगदी छान आमचं असं हे कुटुंब झालेलं आहे. आमचे सर्व असं म्हणजे ह्या ट्रेननी नाही गेलं तर आम्हाला करमत नाही. 852 ट्रेन म्हणजे एक बेस्ट ट्रेन आहे माझ्यासाठी आणि सगळ्यांसाठी बेस्ट आहे. फॅमिली झालो आहोत. ही ट्रेन नाही एक दिवस ट्रॅव्हलिंग नाही केलं तर ह्या ट्रेनचं आम्हाला म्हणजे मी तर मिस करते या ट्रेनला. सो मी हॅपी आहे खूप. आम्ही सर्व एकत्र आहोत, मोटरमॅनसोबत आलो आहोत. दसरा आहे आज, दसऱ्याची पूजा आहे. थोडंसं ट्रेन डेकोरेशन झालेलं आहे. खूप छान वाटतंय, खूप सुंदर वाटतंय.